एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. आता उलटं म्हणा. शंभर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव शहाण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव नव्वद एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी शहाऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी ऐंशी एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर शहात्तर पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर एकाहत्तर सत्तर एकोणसत्तर साठ सदुसष्ट पासष्ट साठ एकोणसाठ अठ्ठावन्न सत्तावन्न छप्पन पंचावन्न चोपन्न त्रेपन्न बावन्न एकावन्न पन्नास एकोणपन्नास अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस एक्केचाळीस चाळीस एकोणचाळीस अडतीस सदोतीस छत्तीस पस्तीस चौतीस तेहतीस बत्तीस एकतीस तीस एकोणतीस अठ्ठावीस सत्तावीस सव्वीस पंचवीस चोवीस तेवीस बावीस एकवीस वीस एकोणावीस अठरा सतरा सोळा पंधरा चौदा तेरा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. म्हणजे संख्यांची सरळ गती आणि उलटी गतीही आपल्याला लक्षात असली पाहिजे. मागच्या संख्या कोणत्या याची आठवण पाहिजे आणि पुढच्या येणाऱ्या तर आपल्या पाठ असतात, पण मागे जाताना मात्र आपण अडखळतो. मग आपल्याला संख्याज्ञानात जर हुशार व्हायचं असेल, या संख्येनंतर मागची संख्या अशी कोणती आहे हे जर माहीत असेल तर आपण नेहमी उलटी गिनतीचे पाढेही म्हटले पाहिजेत आणि शंभर ते एक पर्यंत उलट्या गिनतीत आपण दोन मिनिटाचं काम असतं, परंतु आपला मेंदू हा तल्लख होतो, स्मरणशक्ती वाढते. आणि आजचा हा आपल्या शास अभियानाचा उद्देश हाच आहे की आपल्याला मूलभूत साक्षरता, संख्या ज्ञान, साक्षरता म्हणजे अंक लेखन, आपलं काय म्हणता ना अक्षरलेखन, आणि संख्या ज्ञान म्हणजे संख्येचं ज्ञान हे झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही.